हॅलो, हाय, मी आहे आता भाऊचा धक्का या ठिकाणी आणि मी मोरा जेट्टीला जाणार आहे उरण येथे. भाऊचा धक्का हे ठिकाण, त्याच्या आजूबाजूच्या बोटी कशा आहेत, पूर्ण भाऊचा धक्का टर्मिनल कसं आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर भाऊचा धक्का ते मोरा जेट्टी उरण हे तिकीट दर किती आहे आणि तिथला कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे, तुम्हाला प्रवास करायचा असेल तर काय काय गोष्टी, किती वाजताची ती लॉन्च आहे, काय काय गोष्टी बघाव्या लागतील, ही सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर एन्जॉय करा माझ्याबरोबर भाऊचा धक्का ते मोरा जेट्टी उरण हा प्रवास आणि हा समुद्र प्रवास आहे. खूप एन्जॉय करा, खूप मस्त व्हिडिओ होणार आहे.
फार पूर्वीपासूनच मुंबईच्या बेटावरती सागरी वाहतूक चालत असे. मुंबई बेटावर 1836पर्यंत माल उतरवण्यासाठी धक्का नव्हता. लक्ष्मण हरिश्चंद्र अजिंक्य उर्फ भाऊ रसूल या मराठी बांधकाम तज्ज्ञाने 1841 साली भाऊचा धक्का सागरी वाहतुकीसाठी बांधला. भाऊचा धक्का हे नाव उच्चारल्यावरती आपल्या डोळ्यासमोर येतो तो मुंबईमधील सगळ्यात मोठा मासळी बाजार. बोटींनी आणि माणसांनी नेहमीच गजबजलेला हा प्रदेश मुंबईची अविस्मरणीय खूण म्हणून देखील ओळखला जातो. तसेच भाऊचा धक्का हे ठिकाण वेगवेगळ्या पिक्चरचं शूटिंग देखील या ठिकाणी होते. मुंबई जलवाहतूक व औद्योगिक सहकारी संस्था यांच्या या सर्व लॉन्चेस आहेत आणि इथून मोरा, रेवस, एलिफंटा, घारापुरी आणि मांडवा अशा ठिकाणी ह्या बोटी सुटतात, प्रवासी बोटी. आणि इथून मी जाणार आहे मोराला. 3 नंबर काउंटरला आल्यानंतर दर एक तासांनी मोरा जेट्टीला जाण्यासाठी इथून लॉन्चेस आहेत. 6:30ला सुरुवात होते या लॉन्चेसची. संध्याकाळी 7:30पर्यंत दर एक तासांनी आपल्याला मोरा ते मुंबई असा प्रवास करण्यासाठी लॉन्चेस आहेत. आता मी भाऊचा धक्का मुंबई ह्या ठिकाणाहून जात आहे. माझी लॉन्च लागलेली आहे. इथून मी खाली उतरणार आहे आणि मोरा जेट्टी म्हणजेच उरण येथे जाणार आहे. आणि मी बसलेलो आहे लॉन्च, त्याचं तिकीट आहे 80 रुपये आहे आणि लहान मुलांचं तिकीट आहे 39 रुपये. चला बघूया कसा होतो हा प्रवास. आता माझी लॉन्च आहे ती भाऊच्या धक्क्यावरून सुटलेली आहे आणि उरण मोरा येथे जाण्यासाठी निघालेली आहे. हा प्रवास जेव्हा चालू असतानाच मी तुम्हाला भाऊचा धक्का हे नाव कसं पडलं आणि भाऊ कोण आहेत नक्की ह्याची पूर्ण तुम्हाला स्टोरी सांगणार आहे. मुंबई बेटावर समुद्रमार्गे होणारी मालाची आणि प्रवाशांची वाहतूक मचवे, गलबताद्वारे होत असे. रात्रभर आगबोटीतून समुद्री प्रवास करायचा, त्यानंतर मचव्यातून माल किंवा प्रवासी चिखलांनी भरलेल्या मुंबईच्या पूर्व किनाऱ्यावर यायचं.
या सर्वात मालाची ने आण करण्यास अधिक परिश्रम आणि वेळ जात असे. त्यामुळे मुंबईत व्यापार करता यावा आणि प्रवाशांसाठी बंदर उभारण्याची गरज इंग्रजांना भासू लागली. पण सरकारचा खजिना रिकामा होता, म्हणून ज्यांची ऐपत असेल त्यांनी मालकी हक्काने बंदरे बांधावीत असा अर्ज सरकारने मागवला. तेव्हा लक्ष्मण हरिश्चंद्र अजिंक्य उर्फ भाऊ रसूल यांनी सुद्धा एक अर्ज पाठवला. भाऊंच्या अर्जाला काही अटींवर मंजुरी देण्यात आली आणि त्यांच्याकडून बंदर बांधण्याचा आराखडा मागवण्यात आला. भाऊंनी अभ्यासपूर्ण आराखडा तयार करताना समुद्राच्या भरती ओटी आणि एकूणच पर्यावरणाचा अभ्यास केला होता. मातीचा भराव टाकणार नाही म्हणून कचऱ्याचा भराव घालण्याची भाऊंची संकल्पना होती. पाण्याने ओला झाल्यावर कचऱ्याचा लगदा बनतो हे भाऊंना माहीत होते. कचरा विल्हेवाटीचे कंत्राट भाऊंकडे पूर्वीपासूनच होते. त्यामुळे त्यांनी कचऱ्याचा भराव समुद्रात टाकला. पण इंग्रजांनी लीज करारावर वारंवार बदल केल्याने भाऊंच्या अडचणीत वाढ होऊ लागली. पण कठीण परिस्थितीत भाऊंच्या अडचणीत जाणून तत्कालीन गव्हर्नर रॉबर्ट ग्रांट यांनी 6% चक्रवाढ व्याजाने 1.5 लाख रुपयांचे कर्ज त्या काळी मंजूर केले. त्यामुळे त्यांच्या कामाला गती आली. कर्जाचे ओझे शिरकाव घेऊन अखेर भाऊंनी 4 वर्षात बंदराचे काम पूर्ण केले. एवढेच नाही तर येणाऱ्या जाणाऱ्या मालासाठी सुसज्ज वखारही उभारली. सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी गटार व्यवस्थापन, माल वाहतुकीसाठी रोड, सुरक्षित तटबंदीची बांधणी मोठ्या कल्पनेने करण्यात आली. दळणवळणाच्या सोयीस्कर झाल्यामुळे अनेकांना रोजगार देखील मिळाले. मच्छीमारी करणाऱ्या काही होड्या देखील आपल्याला इथे दिसत आहेत. ते मी बघतो, हे बघा, ही एक सगळ्यात मोठी होडी आहे, मच्छीमारी करण्याचीच आहे. आणि बाजूने अशा बऱ्याच आपल्याला दिसतील जाताना पूर्ण समुद्रामध्ये. भाऊचा धक्का येथून प्रवासाला सुरुवात केली असता पाऊण तास म्हणजे 45 मिनिटं इतका वेळ लागतो मोरा उरण येथे पोचण्यासाठी. ह्या धक्क्याला भाऊचा धक्का हे नाव कसं पडले याची स्टोरी देखील खूप इंटरेस्टिंग आहे. कॅरिएज कंपनीत एका मराठी माणसाने चोरी केली. त्याला फटक्यांची शिक्षा सुनावण्यात आली. एका गरीब मराठी माणसाला क्षुल्लक चोरीसाठी सर्वांसमोर फटके खावे लागणार या विचाराने लक्ष्मण अस्वस्थ झाले. लक्ष्मण यांनी तोफखाना विभागातील वरिष्ठ कॅप्टन रसेल यांच्याकडे त्या मराठी माणसाला माफ करावे अशी क्षमायाचना केली. रसेल यांनी मराठी माणसाची शिक्षा माफ केली. त्यामुळे रसेल यांच्या मनात लक्ष्मण अजिंक्य यांच्याबद्दल आदर निर्माण झाला. अनेक कामगारांच्या मदतीला लक्ष्मण धावून यायचे. त्यामुळे सर्वजण त्यांना आदराने भाऊ संबोधू लागले. पुढे जाऊन ह्या धक्क्याला देखील भाऊचा धक्का हे नाव पडले. मोरा उरण येथून भाऊचा धक्का मुंबईकडे येणारी प्रवासी बोट आपल्याला एक समोर दिसत आहे.
थोड्याच वेळात आपण मोरा जेट्टी उरण येथे पोचणार आहोत. मुंबई ते उरण हे रस्त्याने प्रवास केला तर अंतर आहे 70 किलोमीटर आणि ह्याला रस्त्यावरून वेळ लागतो साधारण 2 तास. तसेच जर समुद्रमार्गे मोरा उरण आणि मुंबईतून गेलो तर हे अंतर आहे 10 किलोमीटर आणि बोटीने ह्याला वेळ लागतो 45 मिनटं. मोरा प्रवासी जेट्टी 1934 साली बांधण्यात आली. या जेट्टीने प्रवासी वाहतूक होतेच, तसेच मच्छीमारी करणाऱ्या बांधवांसाठी ही जेट्टी खूप उपयोगी आहे. मच्छीमारी करणाऱ्या बऱ्याच नौका आपल्याला मोरा जेट्टी येथे बघायला मिळतील. येथील स्थानिकाचा मुख्य जो व्यवसाय आहे तो मच्छीमारी हाच आहे आणि खूप नौका आपल्याला इथे बघायला मिळतील. समोर जे आहे ती जेट्टी आहे. मोरा जेट्टीची लांबी आहे ती 450 मीटर आहे, म्हणजे जवळपास अर्धा किलोमीटर आणि रुंदी आहे 5 मीटर रुंदी आहे. मोरा जेट्टी उरण इथे पोचल्यानंतर आपल्याला उरण ST स्टँडपासून मुंबई, पनवेल तसेच अलिबाग साईडला जाण्यासाठी ST आपल्याला मिळेल आणि STने आपण जाऊ शकतो. तसेच आपण उरण गावात गेल्यानंतर करंजा या ठिकाणी गेल्यावरती करंजा ते उरण ह्या छोट्या लॉन्चनी आपण जाऊन रेवसला जाऊ शकतो आणि तिथून आपण अलिबागपर्यंत पोहोचू शकतो. मोरा जेट्टी उरण हे ठिकाण जवळ आल्यामुळे उतरण्यासाठी सगळेच प्रवासी उभे झालेले आहेत. ते बघा, सगळे प्रवासी उभे आहेत आणि ते जिथे लॉन्च लागते त्या ठिकाणी धावत जात आहेत. समोर जो कर्मचारी दिसत आहे तो ती दोरी आहे मोठी रस्सी, ती फेकून लॉन्च आहे ती किनाऱ्यावरती ओढून बांधणार आहे एका लोखंडी खांबाला आणि तिथून जिन्यानी सर्व प्रवासी वरती जाणार आहेत. 1934 साली बांधलेली ही जेट्टी आहे, म्हणजे जवळपास 100 वर्ष व्हायला आली आता. खूप जुनी जेट्टी आहे. प्रवाशांची लगबग सुरू आहे उतरण्यासाठी आणि ह्या छोट्या ज्या होड्या दिसत आहेत मच्छीमारी करणाऱ्या, इथून जो नजारा दिसत आहे तो खूपच सुंदर दिसत आहे. समुद्र आणि ह्या छोट्या होडी बघतच राहाव्यासारख्या वाटतात. जेटीमधून येणारा माल उतरवत आहेत. ह्या होडीतून आलेला माल जो आहे तो उतरवून घेत आहेत सगळेजण आणि ह्याच्या समोर पायऱ्या दिसत, ह्या पायऱ्यांनी मी आता बाहेरच्या दिशेने जाणार आहे. जेटीमधून चालत चालत जाऊन उरण शहरामध्ये जाणार आहे.
टू व्हीलर पण खूप बाजूनी लावलेले आहेत जेटीवरती आणि या जेटीमधून दिसणाऱ्या आपल्याला छोट्या मच्छीमारीच्या होड्या आपल्याला दिसत आहेत. या होड्या बघायला खूपच मजा येते आणि या मच्छीमारी करणाऱ्या मोठ्या होड्या आहेत. त्यांना लावलेले रंगीबिरंगी झेंडे, हे दृश्य खूपच सुंदर आहे. दुपारचे साधारण 2 वाजलेले आहेत. खूप प्रचंड वारा असल्यामुळे घामाचा तसा विशेष त्रास होत नाही. घाम खूप येतो, परंतु वारा असल्यामुळे घामाचा त्रास होत नाही. हे बघा केवढं सुंदर एका क्रमाने लावलेले आहेत आणि प्रत्येकाला झेंडे देखील लावलेले आहेत. गुजरात सिरीजचे सगळेच व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि मी बरेच दिवसांनी आज व्हिडिओ करतोय. मग आता अलिबागजवळचेच काही व्हिडिओ याच्यापुढे पण येतील. जसा वेळ मिळेल तसा मी ते व्हिडिओ करून अपलोड करतोय. गुजरात सिरीजच्या माझ्या व्हिडिओना तुम्ही सगळ्यांनी खूप प्रचंड असा प्रतिसाद दिलात, धन्यवाद. आणि एक बाई इथे कुत्र्यांना काही मच्छी घालते, ते बघा छोटी पिल्लं पण आहेत. खूप सुंदर दृश्य आहे आणि बरेच कुत्रे आहेत.
हा जो समुद्र प्रवास आहे, भाऊचा धक्का ते मोरा जेट्टी उरण, हा समुद्र प्रवास तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.